बिग बॉस माझं पहिलं नाव आहे ओमकार, कारण मला हा एक फक्त फॉलोवर वाटतो आणि मी नेहमी त्याला पाहिलं की त्याची मतं असतात, पण त्याची मतं नेहमी आरबीच्या मागे असतात.
बिग बॉस मराठीच्या अपकमिंग एपिसोडमध्ये घरामध्ये कुऱ्हाडीचा टास्क सुरू आहे आणि यामध्ये सिल्वर आणि गोल्डन अशा दोन कुऱ्हाडी ठेवल्या जात आहेत. तसेच सदस्यांना दोन संधी दिली जात आहे. एक म्हणजे गोल्डन कुऱ्हाडीने दोन लोकांना नॉमिनेट करता येईल आणि सिल्वर कुऱ्हाडीने तीन लोकांना. तर आता सर्वात जास्त सदस्यांनी प्रभू आणि ओमकार यांना नॉमिनेट करावं असं सांगितलं आहे. तर सदस्यांनी ओमकार आणि प्रभू यांच्या विरुद्ध काहीतरी गेम प्लॅन करतायत की खरंच या आठवड्यात प्रभू आणि ओमकार या दोघांपैकी कोणतरी एक बिग बॉसच्या घराचा निरोप घेईल.